आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पारनेरच्या सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकताच infinite multistate cooperative society limited या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार केला गेला. खासदार निलेश लंके यांनी infinite multistate cooperative society limited याविषयीची माहिती जाणून घेतली. तर नवनाथ अवताडे यांनी जे रोपटं लावले त्या रोपट्याला फुलवायचं काम विनोद गाडीलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलंय. गोरगरिबांच्या घामाचे पैसे आपण ठेवतो याची जाण ज्याच्याकडे असते तो कधीच मागे राहत नाही. सकाळी उठल्यावर कॅलेंडर पाहिलं, आज कोणताही कार्यक्रम दिसला नाही. मात्र इथं आल्यावर समजलं की विनोद गाडीलकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलाय, असं खासदार निलेश लंके यांनी म्हणत गाडीलकर यांच्या कार्याचं कौतुक केलं.
Infinite Multistate Cooperative Society Limited Pune च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे D Y S P Sampatrao Bhosale साहेब, या संस्थेचे chairman Navnathrao Awtade sir, director Prasadji Deshmukh, Vinayakraoji Marathe, सौ सुवर्णा आवताडे मॅडम, शुभमजी आवताडे आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकार्यांनी आवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. आता तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर दोन रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थ अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. तीन वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या तीन वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाईट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेला आहे. याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या अकरा शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला. <laughs> मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर ही ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने.
नगर जिल्ह्यामधली इन्फानाईट मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची ही दुसरी शाखा आहे. श्रीगोंद्यामध्ये आपण पहिली शाखा सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करत असताना मला खूप आनंद होतोय. आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जे वेगवेगळे क्षेत्रातले आपण बोलवलेले आहेत, त्यापैकी पद्मभूषण श्रीयुत अण्णासाहेब हजारे, ज्यांच्या प्रेरणेने नगर जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरामध्ये एक चळवळ उभी राहिलेली आहे. अण्णा प्रकृती अस्वास्थ्यामुळं येऊ शकलेले नाहीत, पण त्यांनी आपल्या या कार्यासाठी सर्व सभासद आणि संचालक मंडळांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पोपटराव रसाळ साहेब अण्णांना सकाळी भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरे पाहुणे आपल्या नगरचे लोकनेते आणि लोकप्रिय लोकप्रतिनिधी निलेशरावजी लंके साहेब थोड्या वेळातच पोहोचत आहेत. त्याचबरोबर दुसरे एक लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, खरं तर राष्ट्रवादीचा कार्यक्रम सुरू आहे शिर्डीमध्ये आणि त्या कार्यक्रमाला आपण ज्या दोन पाहुण्यांना बोलवलेलं आहे ते दोन्ही पाहुणे त्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे संग्राम भैया जगताप साहेब आणि दाते सर हे दोघंही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, पण दोघांनीही आपल्या संस्थेच्या या कार्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आणखी आपले प्रमुख पाहुणे संपतरावजी भोसले साहेब आपल्या परिसरातले, आपल्या एरियाचे म्हणजे नगर जिल्हा ग्रामीण डी वाय एस पी आहेत आणि त्यांना ज्यावेळेस ही संकल्पना आम्ही सांगितली होती आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावं असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या या संस्थेच्या कामकाजाची थोडीफार माहिती घेतली, पण तत्काळ त्यांनी आम्हाला संमती दिली की नक्कीच तुम्ही जर चांगलं काम करणार असाल तर कायम आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार Nilesh Lanke, D Y S P Sampatrao Bhosale, multistate cooperative सोसायटीचे चेअरमन नवनाथ अवताडे यांसह सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर तसेच पुणे, दौंड, श्रीगोंदा, नगर जिल्ह्यातील संचालक आणि सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Parner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.